आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सगळे इथे जमलो आहोत आपल्या भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त. हा दिवस फक्त एक सण नाही, तर आपल्या देशाच्या संघर्ष, बलिदान आणि स्वाभिमानाचा प्रतीक आहे. 15 ऑगस्ट 1947 हाच तो दिवस जेव्हा आपल्या भारतमातेनं परकीय गुलामगिरीतून मुक्त श्वास घेतला. जवळजवळ 200 वर्ष आपल्या देशावर ब्रिटिशांची सत्ता होती. त्या काळात असंख्य वीरांनी आपलं जीवन देशासाठी अर्पण केलं. महात्मा गांधीजींनी अहिंसा आणि सत्याचा मार्ग दाखवला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी हसत हसत बलिदान दिलं. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी रणांगणात शौर्य दाखवलं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन असं सांगून आझाद हिंद फौज उभी केली. मित्रांनो, आपल्या स्वातंत्र्याची बीजे त्याही आधी पेरली गेली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे त्याचं उत्तम उदाहरण आहेत. गुलामगिरीच्या काळात त्यांनी स्वराज्याची स्थापना केली, हिंदवी स्वराज्याचा मंत्र दिला आणि प्रजेच्या हितासाठी न्याय, धर्म आणि शौर्याचा आदर्श ठेवला. शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं की खरा राजा तोच जो प्रजेच्या सुखदुःखासाठी लढतो. त्यांची बुद्धिमत्ता, पराक्रम आणि शिस्त आजच्या प्रत्येक भारतीयांसाठी मार्गदर्शक आहेत. आज आपण विज्ञान युगात जगतोय. आपल्या देशातले अनेक लोक जगाला दिशा देत आहेत. डॉक्टर APJ Abdul Kalam, missile man आणि भारताचे माजी राष्ट्रपती, ज्यांनी विज्ञानाला देशसेवेत जोडले. सुनीता विल्यम्स आणि कल्पना चावला, अवकाशात गेलेल्या महिला, ज्यांनी भारताचं नाव तारांगणात पोहोचवलं. नीरज चोप्रा, ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकून भारताचा झेंडा जगभर उंचावला. इस्रोचे वैज्ञानिक, यांनी चंद्रयान आणि मंगळयानसारख्या मोहिमा यशस्वी करून भारताचं डोकं अभिमानाने उंच केलं. सैनिक आणि पोलीस दल, जे दररोज आपल्या सुरक्षितेसाठी आपलं प्राणपणाला लावतात. हे सारे आणि शिवाजी महाराजांसारखे ऐतिहासिक आदर्श आपल्याला शिकवतात की शिक्षण, मेहनत, धैर्य आणि देशभक्ती असेल तर आपण कोणत्याही क्षेत्रात भारताला शिखरावर नेऊ शकतो. म्हणून मित्रांनो, आपण अजून लहान आहोत, पण आजपासून ठरवूया, मी चांगलं शिकेन, प्रामाणिक राहीन आणि माझं कार्य असं करेन की माझ्या देशाला माझा अभिमान वाटेल. चला, आपण सगळे मिळून हे वचन देऊया, भारत माझा देश आहे, त्याचा मला अभिमान आहे. मी सदैव त्याची सेवा करीन आणि गौरव करीन. जय हिंद, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की जय.